नमस्कार, News Mall eighteen मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी.
संत रोहिदास चर्म उद्योग आणि चर्मकार विकास महामंडळाच्या वतीनं रौप्य महोत्सव साजरा करत असताना मंडळामार्फत राबवण्यात आलेल्या विविध कल्याणकारी योजनांचा प्रसार आणि प्रसिद्धीची कार्यशाळा आज अकरा वाजता संपन्न झाली. या कार्यशाळेसाठी लाभार्थी आणि समवेत विविध महामंडळाचे अधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये चर्मकार विकास महामंडळानं आतापर्यंत केलेल्या कामांचा आढावा देण्यात आला. तसेच कर्ज प्रकरण मंजूर लाभार्थ्यांना यावेळी मंजुरी पत्र देखील बहाल करण्यात आलं. या कार्यक्रमाचं आयोजन संत रोहिदास चर्म उद्योग चर्मकार विकास महामंडळ यांच्या वतीनं जिल्हा व्यवस्थापक एस एन तडवी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं होतं. या कार्यक्रमासाठी जिल्हा समाज कल्याण कार्यालयीन अधीक्षक लबडे मॅडम, तसेच बार्टीचे जिल्हा प्रकल्प अधिकारी दिलावर सय्यद, जिल्हा उद्योजकताचे प्रकल्प समन्वयक तात्यासाहेब जिवडे, समवेत जात पडताळणी समितीचे संशोधन अधिकारी खैरे साहेब, I T आयचे बी जी महाजन, जिल्हा अग्रणी बँकचे आशिष नवले, महात्मा फुले महामंडळाचे जिल्हा व्यवस्थापक संतोष शिंदे, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे आदी मान्यवर मंडळी या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी धीरज रासकर आणि अमोल राऊत यांनी विशेष सहकार्य केलं. लाभार्थ्यांना मंजुरी पत्र देत या ठिकाणी अल्प उपहाराची व्यवस्था देखील करण्यात आली होती. चर्मकार विकास महामंडळाच्या विविध योजनांचं या ठिकाणी मार्गदर्शनही एस एन तडवी साहेब यांनी केलं. Bureau report, news mall eighteen, Ahmednagar.
शहरातल्या गर्दीला वैतागले आहात? निवांत, शांत, निसर्गरम्य ठिकाणी जायचंय आणि तेही अगदी कमी अंतरावरती. चला तर मग शहरापासून फक्त दहा मिनिटाच्या अंतरावरती असणाऱ्या हॉटेल न्यू श्यामला एक वेळ अवश्य भेट द्या. Hotel New Shyam family restaurant, birthday party, kitty party, भिशी पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. आमचा पत्ता नगर सोलापूर रोड, वाळुंज, शहरापासून दहा मिनिटाच्या अंतरावरती. Veg non veg family restaurant, hotel New Shyam. एक वेळ अवश्य भेट द्या.